आरव अजूनही पंचिंग बॅगवर मुक्के मारत होता. त्याला स्वतःचाच खूप राग येत होता. त्याला तो क्षण पुन्हा पुन्हा आठवत होता जेव्हा त्याने ऋषीला पायलवर जबरदस्ती करताना पाहिले होते. तेवढ्यात आदी तिथे आला. येताच त्याने विचारले, आरव, ऋषीला पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे आणि त्याची अवस्था पाहता तो काही महिने त्याच्या पायावर उभा राहू शकेल असे वाटत नाही. पण आता काही दिवसच बाकी आहेत आपले नाटक लाईव्ह व्हायला. आता हे नाटक ऋषीशिवाय कसे होणार? त्याची खूप महत्त्वाची भूमिका आहे. त्याला एवढं मारायची काय गरज होती? माझ्या हातात असतं तर मी त्याचा जीव घेतला असता, कारण त्याने पायलला स्पर्श केला होता. आणि हो, अजून एक गोष्ट सांगतो. तसे ऋषी आता त्याच्या पायावर उभा राहण्यालायक नाही, पण जरी तो बरा झाला आणि त्याला परत यायचे असेल तरी मी त्याला आपल्या नाटकाचा हिस्सा कधीच होऊ देणार नाही. मग माझे संपूर्ण नाटक उद्ध्वस्त झाले तरी, आरव म्हणाला. आधी काहीतरी बोलणार होता तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. आरवने टेबलावर ठेवलेला त्याचा फोन पाहिला. त्याला स्क्रीनवर कबीरचा नंबर दिसला. त्याने फोन उचलला आणि म्हणाला, बोल, क्या बात है? मला नव्हतं माहीत की रीलचा हिरो रिअल लाईफ आयुष्यातलाही हिरो आहे. कबीर असे म्हणताच आरव रागाने म्हणाला, या क्षणी माझ्या छातीत आग आहे कबीर, ज्वालामुखी जळत आहे. त्यामुळे या आगीला आणखी हवा देऊ नकोस, नाहीतर हा गरम लावा मी तुझ्या आणि तुझ्या बापावर ओतेल, समजले? कबीर जोरजोरात हसायला लागला आणि मग आपलं हसू थांबवत म्हणाला, आरव, कोणतीही प्रेस कॉन्फरन्स न घेता तुझ्या नाटकाच्या नायिकेची ओळख करून दिली. पण हो, एवढा मेलोड्रामा करून तुझ्या नवीन नाटकाच्या नायिकेचे तोंड दाखवले आणि बसल्या बसल्या तुझ्या नाटकाचे प्रमोशनही झाले. अजून काय हवंय तुला, जे न मिळाल्यामुळे तू एवढा आगबबुला झाला आहेस? काय बकवास बोलतोयस? आरवने रागाने विचारले आणि कबीर पुन्हा हसायला लागला आणि सोफ्यावर बसला. त्याने सोफ्यावर हात पसरले आणि म्हणाला, असं वाटतंय तू त्या मुलीच्या जरा जास्तच प्रेमात पडला आहेस. तिच्या प्रेमात तू इतका हरवून गेला आहेस की कदाचित तुला तिच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. म्हणूनच तू सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहणं आणि न्यूज चॅनल पाहणंही बंद केलं आहेस, हो ना? कबीर असे म्हणताच आरवने आजूबाजूला पाहिले. तिथल्या खुर्चीवर ठेवलेला रिमोट उचलून त्याने टी व्ही चालू केला आणि न्यूज चॅनल चालू केला. काही वेळापूर्वी हॉटेलमध्ये जे काही घडले ते बातम्यांमध्ये सर्व काही दाखवले जात होते. तसेच संजूच्या ब्युटीक बाहेर पडताना त्या मुलाने आरव आणि पायलचा फोटो क्लिक केला होता, तोही न्यूजमध्ये दाखवला जात होता. आरवने रागाने मूठ घट्ट पकडली आणि मग कबीर रागाने म्हणाला, तुझ्यामुळे माझ्या वडिलांना पार्टीने तिकीट दिले नाही, ज्या पार्टीसाठी ते वर्षानुवर्षे काम करत होते.
तुझ्यामुळं माझ्या वडिलांच्या बहुप्रतीक्षित चित्रपटाचे शूटिंग सुरू होऊ शकले नाही. तुझ्यामुळे आम्हाला सेटवर लागलेल्या आगीच्या विम्याचे पैसे मिळाले नाहीत. आमच्या घरावर आयकर छापे पडले. तू आमचे करोडोंचे नुकसान केले आहे. तर आता माझी पाळी आहे. माझ्या वडिलांना तिकीट मिळाले नाही तर आता तुझे नाटकही लाईव्ह येणार नाही. कबीर असे म्हणताच आरवने रागाच्या भरात फोन इतका जोरात फेकून दिला की त्याचे तुकडे तुकडे झाले. आधी लगेच पुढे आला आणि त्याला पकडून बातम्या पाहू लागला. इकडे पायल हसत हसत आरवच्या खोलीत पोहोचली, पण तो तिथे नव्हता. तिने खिडकीतून बाहेर पाहिले तर आरव स्विमिंग पूलमध्येही नव्हता. त्याच्या खोलीतून बाहेर येताच पायल हसली आणि म्हणाली, यावेळी ते स्विमिंग पूलमध्ये किंवा जिममध्ये असतात, निशाचर जे आहेत. असं म्हणत पायल हसत हसत घरातच असलेल्या जिमच्या दिशेने जाऊ लागली. इथे टीव्हीवरचा न्यूज अँकर म्हणाला, या फोटोत तुम्हाला आरव राठोडसोबत जी मुलगी दिसत आहे ती त्यांच्या नवीन नाटकाची नायिका असल्याचे सांगितले जात आहे, जी त्यांनी आत्तापर्यंत जगाच्या नजरेपासून लपवून ठेवली होती. पण हा फोटो लीक होताच तो चेहरा सर्वांसमोर आला. पण एक गोष्ट समोर आली आहे ज्याकडे तुम्ही देखील लक्ष दिले असेल. या फोटोमध्ये आरव राठोड आणि ही मुलगी एकमेकांच्या अगदी जवळ दिसत आहेत. यावरून ही मुलगी केवळ आरव राठोडच्या नाटकाची नायिका नाही हे स्पष्ट होते. यापेक्षाही काहीतरी आहे. ज्या व्यक्तीने हा फोटो क्लिक केला आहे या त्याच्या डोळ्यांनी जे पाहिले ते आपण जाणून घेऊ, कारण फक्त तोच सांगू शकतो की त्याने हा फोटो कधी आणि कोणत्या परिस्थितीत घेतला होता. त्यानंतर आरवला स्क्रीनवर तो मुलगा दिसू लागला ज्याने आरव आणि पायलचा फोटो क्लिक केला होता. आरवने रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली आणि मग पायलही तिथे आली. पण मोठ्या एल ई डीवर स्वतःचा आणि आरवचा इतका जवळचा फोटो पाहून तिची पावले दारातच थांबली. तेव्हा तो मुलगा म्हणाला, मी प्रसिद्ध ड्रेस डिझायनर संजय मेहता यांच्या ब्युटीकच्या बाहेर हा फोटो काढला होता, जिथे हे दोघे मुसळधार पावसात एकमेकांना चिपकले होते. मग त्यांना एकत्र बघून तुम्हाला काय वाटलं? हे दोघे रिलेशनशिपमध्ये आहेत की त्यांच्या नाटकाच्या प्रमोशनसाठी हा पब्लिसिटी स्टंट आहे? न्यूज अँकरने विचारले. तो मुलगा हसत म्हणाला, जर हा एक पब्लिसिटी स्टंट असता तर आरव राठोड यांनी कधीच माझा फोन हिसकावून तो फोटो डिलीट केला नसता. तुम्ही म्हणताय की दोघेही लव्ह रिलेशनमध्ये आहेत? न्यूज अँकरने विचारल्यावर मुलगा लगेच म्हणाला, नाही, मी म्हणतोय की दोघेही लिव्ह इन रिलेशनमध्ये रिलेशनशिपमध्ये आहेत. त्या माणसाने असे म्हणताच पायलचे भान हरपले आणि आरवचा रागही वाढला. त्याने पाण्याची बाटली जोराने एल ई डीवर मारली.
एल ई डीचे तुकडे होऊन ती जमिनीवर पडली, ज्याच्या आवाजाने पायल खूप घाबरली. आरवला हाताळताना आदी म्हणाला, स्वतःवर नियंत्रण ठेव आरव. जर तू असा तुझा संयम गमावला तर आपल्या शत्रूंना आपल्यावर हल्ला करण्याची संधी मिळेल. म्हणून प्लीज तुझ्या रागावर नियंत्रण ठेव. मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही, कारण या माणसाने केलेल्या बकवासामुळे मी या माणसाला जिवंत सोडणार नाही. त्यासाठी मी त्याचा जीव घेईन. आरव रागात एवढेच बोलला होता तेव्हा आदीने त्याचा हात धरून त्याला त्याच्याकडे वळवले आणि विचारले, कसलं बकवास आरव? त्याच्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा मुद्दा आपण बाजूला ठेवला तर तो काय चुकीचा बोलला? आरव आणि दाराबाहेर उभी असलेली पायल ते ऐकून दोघेही आदीकडे पाहू लागले. आदी पुन्हा म्हणाला, पायल तुझ्यासोबत तुझ्या घरी राहते आरव, आणि तुला तिच्या इतक्या जवळ पाहून फक्त तो मुलगाच नाही तर कोणालाही वाटेल की तुमच्या दोघांमध्ये काहीतरी आहे. आणि सत्य तर हेच आहे की तुम्हा दोघांचे एकमेकांवर प्रेम आहे, हो ना? पायल आरवकडे बघत मनात म्हणाली, आरव सर बोला, तुमच्या उत्तरावर आम्हा दोघांचे आयुष्य अवलंबून आहे. आरवने उत्तर न दिल्याने आदीने त्याचे दोन्ही हात धरले आणि त्याला समजावले की माझ्या भावा, पायल खूप साधी मुलगी आहे. या सगळ्या फालतू बातम्या बघून ती पण अस्वस्थ होईल. म्हणून तू जाऊन तिला सांग की तू तिच्यावर प्रेम करतोस. असे होऊ नये की हृदयातील शब्द तुझ्या जिभेवर यायला इतका वेळ लागेल की तू तिला तुझ्या मनातले सांगण्याआधी फक्त तळमळत राहशील. आरवने त्याच्या सा बोलण्याकडे दुर्लक्ष करत टेबलावर ठेवलेला त्याचा दुसरा फोन उचलला आणि सूरजला फोन करू लागला. पण आदीने त्याच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि म्हणाला, माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतोय मी, याचा काय अर्थ काढू आरव? तुझं पायलवर प्रेम नाही की तुझ्या प्रेमाची कबुली तिला द्यायची नाही? तुझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर देणं मी आवश्यक मानत नाही, आरव रागाने म्हणाला. आणि आदीने त्याच्याकडून रोखून पाहिलं आणि विचारलं, कारण तू तुझ्या फिलिंग्स माझ्यासोबत शेअर करू इच्छित नाही हो ना? डोकं खराब झालं आहे तुझं. एवढं बोलून आरव तिथून निघू लागला. पण आदीने त्याचा हात धरला आणि म्हणाला, तू माझ्या प्रश्नांपासून पळून जाशील आरव, पण पायलने येऊन तुला हाच प्रश्न विचारला तर तू काय करशील? मग कुठे पळणार? आरव, पळून जाण्यापेक्षा तू सत्य स्वीकारून पायलला तुझं तिच्यावर प्रेम आहे हे सांगितलं तर बरे होईल. अरे नाही करत मी पायलवर प्रेम, ऐकलं का? माझं पायलवर प्रेम नाही, आरव रागाने ओरडला. आरवचे उत्तर ऐकून पायल त्याच्याकडे टक लावून पाहू लागली. पण आदीने त्याचा हात धरला आणि म्हणाला, तू खोटे बोलत आहेस. मी स्वतः तुझ्या डोळ्यात तिच्यासाठी प्रेम पाहिलं आहे. कसलं प्रेम? मी पायलवर कधीच प्रेम केलं नाही आधी. आणि रिहर्सलच्या वेळी जे काही झालं, जर तू त्याला प्रेम समजत असशील तर मी तुला क्लिअर करतो. पायल माझ्यासोबत इंटिमेट सीन करू शकत नव्हती. तिला माझ्यासोबत कम्फर्टेबल वाटावे म्हणून मला तिच्यासाठी माझे वागणे बदलावे लागले, जेणेकरून पायल हा सीन न घाबरता करू शकेल.
कारण तो सीन माझ्या नाटकातील सर्वात महत्त्वाचा सीन आहे. आरवचे बोलणे ऐकून पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग आदीने रागाने विचारले, ठीक आहे, तुझे तिच्यावर प्रेम नाही, मग मला तसेच सगळ्या कर्मचाऱ्यांना जे काही वाटते आणि जे त्या फोटोमध्ये दिसते हे सगळं खोटं आहे. मग ऋषीचं पात्र ही तुझ्या नाटकातील राज आणि नयना इतकंच महत्त्वाचं आहे हे माहीत असूनही त्याला उभं राहायला काही महिने लागतील इतकं का मारलं? रोमिल मला म्हणाला की वीस लोकांनी तुला पकडून ठेवले होते आणि तू एवढ्या लोकांना पण आवरत नव्हता. तू त्याला इतकं मारलं आहे की त्याच्यात फक्त त्याचा जीवच उरला आहे, बाकी सर्व काही तोडले आहे त्याचे. फक्त पायलसाठीच ना? तुला सहन झाले नाही ना त्याने पायलसोबत असे घृणास्पद कृत्य केलेले? आरव चेहऱ्यावर खोटे हसू आणत म्हणाला, मला तर वाटले होते की तू मला माझ्यापेक्षा जास्त ओळखतोस आधी, पण आज मला कळले की माझ्या सर्वात जवळचा असूनही तू मला नीट ओळखत नाहीस. आधी आज जर पायलच्या जागी कोणी रागिणीसोबत असे वागले असते तरीही मी तेच केले असते जे आज पायलसाठी मी केले. आरव तू हे. आदीने त्याचे बोलणे पूर्ण केले नव्हते तेव्हा त्याला पायल दरवाजाबाहेर उभी असलेली दिसली आणि तो काहीच बोलू शकला नाही. आरवनेही स्वतःवर ताबा ठेवला आणि हिंमत करून म्हणाला, त्यामुळे तू हा गैरसमज तुझ्या मनातून काढून टाक की मी पायलसारख्या मुलीवर प्रेम करेन. माझ्यासाठी मी फक्त ती फक्त माझ्या नाटकाची नायिका आहे, यापेक्षा काही नाही. या नाटकाला अर्जुन शेखावतच्या चित्रपटापूर्वी लाईव्ह करणे हा माझा उद्देश आहे आधी. आणि माझे नाटक पूर्ण होताच पायल तिच्या मार्गाने आणि मी माझ्या मार्गाने जाईन. याहून अधिक मी माझ्या कोणत्याही कर्मचाऱ्यांची काळजी घेत नाही आणि तसेही मी त्या मुलीसाठी जरा जास्तच केले आहे, परंतु मी आणखी काही करू शकत नाही. हे सर्व ऐकून पायल शांतपणे तिथून निघून गेली. ती निघून जाताच आदीने रागाने आरवकडे पाहिले आणि तिच्या मागे धावला. तो जाताच आरवने डोळे मिटले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले, डोळे उघडले आणि म्हणाला, I am sorry Payal, पण मी तुझ्या लायक नाही. आज मी तुला दिलेले एक वचन पाळू शकलो नाही. जर मी तुझे रक्षण करू शकत नाही तर जीवनातील पुढच्या अडचणीत मी तुझी साथ कशी देऊ शकणार? आणि तसेही माझ्या आयुष्याचा एकच उद्देश आहे, अर्जुन शेखावतचा नाश. आणि मी माझ्या आणि माझ्या उद्देशाच्या मध्ये कोणालाच येऊ देणार नाही, तुलाही नाही. या युद्धात जीवाची बाजी लागली आहे आणि या युद्धाचे दोनच परिणाम होऊ शकतात, एक तर मृत्यू आणि अर्जुन शेखावतचा नाश. आणि पुढे काय होईल ते माहीत नाही. त्यामुळे तू माझ्यापासून दूर राहणे तुझ्यासाठी चांगले आहे, कारण मला तुझी वेदना आणखी वाढवायची नाही. तुला जितकं जाणून घेतले पायल, त्यात तुझा भूतकाळ नक्कीच वेदनेने भरलेला होता. म्हणूनच तुला माझ्या आयुष्यात सामावून घेऊन मी तुझे भावी आयुष्य वेदनेने भरू शकत नाही. पण हो, आज जे तुझ्यासोबत झाले पायल, ते पुन्हा कधीच तुझ्यासोबत होणार नाही. कारण मी जरी तुझ्या जवळ नसलो तरी तुझ्यासोबत राहील नेहमी. इकडे पायल तिच्या खोलीत खिडकीजवळ उभी होती. तेव्हाच आधी तिथे आला आणि म्हणाला, पायल, आरवच्या बोलण्याने तू खूप दुखावली आहेस हे मला माहीत आहे. पण पायल, खूप रात्र झाली आहे सर आणि मला झोप येत आहे, गुड नाईट. असे म्हणताच आधी तिच्याकडे बघू लागला, पण पुढे काहीच बोलू शकला नाही आणि गुपचूप तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल दरवाजाच्या दिशेने आली आणि दरवाजा आतून बंद केला. दरवाजा बंद झाल्याचा आवाज ऐकून आधीची पावले तिथेच थांबली. पायल वळली आणि दाराला टेकून जमिनीवर बसून रडू लागली. तिचे रडणे ऐकून आधीला दार ठोठवायचे होते, पण तो हात थांबवून तिथून निघून गेला. तो पुन्हा रागाने आरवजवळ आला. त्याला पाहताच आरवने स्वतःवर नियंत्रण ठेवत दारूची बाटली उघडली आणि ती पिण्यास सुरुवात केली. आधी रागाने म्हणाला, तुझा हा सगळा मूर्खपणा पायलने ऐकला आहे आरव. आधीने असे बोलताच आरवचा हात थांबला, कारण त्याचे बोलणे पायलने ऐकले हे त्याला कळल्यावर त्याला खूप वेदना झाल्या. पण त्याने आधीला कळू दिले नाही आणि म्हणाला, माझ्या मनात तिच्याबद्दल काही फिलिंग्स नाही हे तिला कळले तर चांगलेच झाले. आता जर तिच्या हृदयात माझ्याविषयी काही असेल तर ती सगळे विसरून तिच्या आयुष्यात पुढे जाईल. आधी त्याच्याकडे रागाने पाहू लागला. आरव उठला आणि त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, कबीरने मला धमकी दिली आहे की तो माझे नाटक लाईव्ह येऊ देणार नाही. त्यामुळे आता मला त्याच्या प्रत्येक हालचालीची बातमी हवी आहे. आरव, आज तू काय केलेस याची तुला कल्पना नाही, पण तुला समजावून सांगून काही उपयोग नाही, कारण तू कोणाचेही ऐकणार नाहीस. पण मी तुला हे नक्की सांगेन की तू आज जे केले आहेस ते खूप चुकीचे केले आहेस. असे म्हणत आधी तिथून निघून गेला. तो जाताच आरवने दारूची बाटली जमिनीवर जोरात टाकली आणि त्याच्या खोलीत जात असताना पायलच्या खोलीबाहेर तिच्या रडण्याचा आवाज ऐकू आल्याने त्याची पावले थांबली. त्याने दार ठोठवायचा प्रयत्न केला, पण मग तो थांबला. त्याचे डोळेही भरून आले. त्याने हळूहळू दरवाजाला हात लावला आणि दारावर हात ठेवला. पायलला असे वाटले दरवाजाबाहेर आरव उभा आहे. तिचे रडणे थांबले. ती हसत हसत उभी राहिली आणि दरवाजा उघडला. पण पायलने दार उघडताच आरव पटकन जाऊन खांबाच्या मागे लपला. पायलने बाहेर येऊन बघितले तर तिला कोणीच दिसले नाही. ती तिथेच जमिनीवर बसली आणि पुन्हा रडू लागली. तिला असे रडताना पाहून आरवला खूप वाईट वाटले. त्याने खांबावर डोके टेकवले आणि डोळे मिटले.
काही वेळाने पायलने आजूबाजूला पाहिलं आणि मग स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि परत खोलीत येऊन आतून दरवाजा बंद केला. तिने दरवाजा बंद करताच आरवने दाराकडे पाहिले आणि तोही पटकन त्याच्या खोलीत गेला. सकाळ झाली होती आणि लॉनमध्ये पक्ष्यांचा आवाज ऐकू येत होता. पण पायल अजूनही दरवाजाला टेकून बसली होती. तिचे अश्रूही सुकले होते. कुठल्या वाटेने जावे हे तिला कळतच नव्हते. तेवढ्यात शीलाने दार ठोठावले आणि म्हणाली, पायल दीदी, आरती सुरू होणार आहे. पंडितजी आले आहेत. तू पण लवकर ये. येते शीला. पायल एवढे बोलली आणि उभी राहिली. तिने स्वतःला सावरले आणि पटकन वॉर्डरोबकडे गेली. तिने तिचे कपडे काढले आणि वॉशरूममध्ये गेली. इकडे आरवही तयार होऊन त्याच्या खोलीतून बाहेर आला. त्यालाही रात्रभर झोप लागली नाही. त्याला पाहताच यशोदा म्हणाली, काय झालं बेटा, आज एवढ्या लवकर कसा उठलास? आरवने तिच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही आणि म्हणाला, आजी मला नाश्ता दे, मला काही कामासाठी बाहेर जायचं, मला उशीर होत आहे. आरती होईपर्यंत तुला नाश्ता मिळणार नाही आणि आता तू लवकर तयार झाला आहेस तर आमच्याबरोबर आरती कर, त्यानंतर तुझा नाश्ता देईन, यशोदा म्हणाली. आरव पुढे आला आणि तिच्या पायाला स्पर्श करत म्हणाला, ज्या देवाने मला आजपर्यंत काहीही दिले नाही आजी, मी त्याची पूजा करण्याचे नाटक करणार नाही. माझ्यासाठी तू माझा देव आहेस आणि तुझ्या चरणांना स्पर्श करून मी पूजा केली. मला उशीर होत आहे म्हणून मी बाहेर नाश्ता करेन, मी जातोय. यशोदा काही बोलते त्याआधी आरव तिथून निघून गेला. यशोदा काळजीत पडली आणि मनात म्हणाली, आज आरव मला इतका अपसेट का वाटतोय? यशोदा विचारात हरवून गेली. इकडे पायल बाल्कनीत उभी राहून तिचे ओले केस टॉवेलने पुसत होती. तेव्हा तिची नजर लॉनमध्ये आरववर पडली, जो वेगाने त्याच्या गाडीकडे जात होता. पायल त्याच्याकडे उदास नजरेने बघत होती. तेवढ्यात गाडीचा दरवाजा उघडणाऱ्या आरवला वर उभी असलेली पायल दिसली आणि तोही तिच्याकडे पाहू लागला. त्याला तो क्षण आठवला जेव्हा आदीने त्याला सांगितले होते की पायलने त्याचे बोलणे ऐकले आहे. त्याने स्वतःवर ताबा ठेवला आणि पायलची नजर टाळून लगेच डोळ्यावर चष्मा लावून गाडीत बसला. पायलकडे बघत त्याने गाडी स्टार्ट केली आणि तिथून निघून गेला. पायलने डोळे मिटले तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने टॉवेल तिथेच ठेवला आणि पूजा घरात आली. पंडितजींनी आरती सुरू केली होती म्हणून पायल डोळे मिटून हात जोडून उभी राहिली. यशोदाची नजर पायलवर पडताच तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मग पंडितजींनी त्यांना आरतीचे ताट दिले आणि त्या आरती करू लागल्या. काही वेळ आरती करून त्यांनी आरतीचे ताट पायलच्या दिशेने केले. पायल डोळे मिटून आरती करू लागली. आरती संपल्यावर पायल आरती घेऊन तिथून निघू लागली. यशोदाही तिच्या मागे गेली. तिने बाहेर येऊन पायलला विचारले, बेटा आज देवाकडे काही मागितले नाही का? पायलने हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, आजी यांच्याकडे मला देण्यासाठी कधीच काही नसते. मी रोज निर्लज्जपणे हात पसरून त्यांच्याकडून काही ना काही मागत असते, पण मला त्यांच्याकडून कधीच काही मिळत नाही. पण आता माझ्या गरजा संपल्या आहेत, तर मग यांच्यासमोर हात पसरवण्याचा काय फायदा आजी? तुम्ही या, मी तुम्हा सर्वांसाठी नाश्ता बनवते. यशोदा काही बोलायच्या आधीच पायल तिच्या पायाला हात लावून किचनमध्ये गेली. यशोदा काळजीत पडली आणि विचार करू लागली आणि मनातच म्हणाली, ही पायल आरवसारखी का बोलत आहे? हे दोघे ठीक तर आहेत ना? पुन्हा भांडण तर केले नाही ना? वर उभ्या असलेल्या आदीने हे सर्व ऐकून यशोदाला उदास पाहिले. तेव्हा तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग आजी. गुड मॉर्निंग बेटा, यशोदा हसत म्हणाली. आदीनेही तिच्या पायाला स्पर्श केला तेव्हा यशोदाने विचारले, आदी मला खरं सांग बेटा, आरव आणि पायलमध्ये पुन्हा भांडण झाले का? यशोदाचा प्रश्न ऐकून आदी अस्वस्थ झाला. त्याचा चेहरा पाहून यशोदा पुन्हा म्हणाली, म्हणजे मी बरोबर आहे. या दोघांमध्ये काहीतरी घडले असावे, ज्यामुळे दोघेही खूप दुःखी आहेत. आदीने यशोदाचे दोन्ही हात धरले आणि तिला तिच्या खोलीकडे नेत म्हणाला, चल मी तुला सगळं सांगतो. इकडे आरवने आपली गाडी एका नवीन बांधलेल्या ऑडिटोरियमच्या बाहेर थांबवली आणि गाडीतून बाहेर आला. त्याला येताना बघून सूरज त्याच्याकडे धावत आला आणि म्हणाला, गुड सर, तुम्ही आलात. आजपासून आपण इथे अगदी थाटामाटात रिहर्सल करणार आहोत. म्हणून मी आणि आदी सरांनी सगळी तयारी केली आहे. केवळ रिहर्सलच नाही तर लाईव्ह नाटकासाठी आम्ही पूर्णपणे तयार आहोत. सर्व सेट आहे. आरव काहीच बोलला नाही आणि स्टेजवर पोहोचला. त्याने आजूबाजूला पाहिले. स्टेज खूप मोठा आणि भव्य होता. ऑडिटोरियममध्ये अजूनही लाईव्ह नाटकाची तयारी सुरू होती. अनेक कामगार तिथे कामाला लागले होते. आरव सर्व काही स्वतः तपासत होता. सगळं बघत तो पायलच्या मेकअप रूममध्ये पोहोचला. तिथे पोहोचताच त्याने सूरजला विचारले, पायलचे सगळे कॉस्ट्यूम आणि ज्वेलरी आले आहेत का? आज संध्याकाळपर्यंत सर्व काही पोचेल सर. पायलचे कॉस्ट्यूम, तिचे दागिने, तिचे फुटवेअर, तिचे सर्व सामान इथे संध्याकाळपर्यंत पोहोचेल, सूरज म्हणाला. आरवने सूरजकडे बघितले आणि म्हणाला, कबीरने मला माझे नाटक उद्ध्वस्त करण्याची धमकी दिली आहे सूरज, आणि मला माहीत आहे की त्याचे पहिले लक्ष पायल असेल. त्यामुळे मला पायलची सुरक्षा खूप कडक असावी असे वाटते. तसे आता पायल नेहमी माझ्या डोळ्यांसमोर असेल, पण पायलने यशोदा निवासमधून एक पायही बाहेर एकटीने बाहेर टाकला तर मला तिच्या आजूबाजूला इतकी सिक्युरिटी हवी आहे की इतर कुणी काय, हवाही तिला गाळून स्पर्श करेल. ती पाणीही सीलबंद बाटलीतलेच पिईल. तिचे जेवण मी टेस्ट केल्याशिवाय तिच्यापर्यंत पोहोचणार नाही. तिचा चहा, कॉफी, नाश्ता सर्व काही माझ्या परवानगीशिवाय तिच्याजवळ जाय जाणार नाही.
तिचे परफ्यूम, लिपस्टिक, तिचं काजळ सर्व काही नीट तपासले जाईल आणि तिला पाठवले जाईल. तिच्याजवळ कोणीही अनोळखी व्यक्ती जाऊ नये. तिच्या मेकअप रूममध्ये तिच्या मेकअप रूमबाहेर चोवीस तास दोन सुरक्षा रक्षक तैनात करावे आणि मीडिया नाटक संपेपर्यंत चुकूनही तिच्याजवळ जाऊ नये, कारण पायल त्यांना हाताळू शकणार नाही. समजले? Yes boss. पायलची सिक्युरिटी माझी जबाबदारी आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. मी असताना पायलला कुणीही इजा करू शकणार नाही. तिला एक ओरखडाही येणार नाही. सूरज असे बोलताच आरव पुन्हा म्हणाला, सूरज, आता तुला माझ्यासाठी आणखी एक काम करावे लागेल. हो बॉस, सूरज म्हणाला. आरव काही पावले चालत गेला आणि म्हणाला, एक माणूस आहे, तुला त्याच्या मागे आपली काही माणसे तैनात करावी लागतील. आज नंतर तो काय करतो, कुठे जातो, कोणाला भेटतो, मला त्याच्या प्रत्येक क्षणाचा हिशोब हवा आहे. कोणाविषयी बोलतोय कोणाविषयी बोलताय तुम्ही? आरवने त्या माणसाचे नाव सांगितल्यावर सूरजला आश्चर्य वाटले. धन्यवाद.